Jalgaon जिल्हा कॉंग्रेस कमिटीतर्फे आज लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाच्या पार्श्वभूमीवर आज बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. Jalgaon व रावेर मतदारसंघासाठी आज इच्छुकांनी आपल्या मुलाखती दिल्या. यावेळी रावेर मतदारसंघातून माजी खासदार उल्हास पाटील हे इच्छुक असून Jalgaon मतदारसंघातून ॲडव्होकेट ललिता पाटील यांच्यासह आठ इच्छुकांनी आज मुलाखती दिल्या आहेत. याचा अंतिम निर्णय मात्र महाराष्ट्र प्रदेश कॉंग्रेस कमिटी घेणार असून वरिष्ठ पातळीवर चर्चा करून जागा वाटपाचा अंतिम निर्णय घेण्यात येईल. या बैठकीस माजी खासदार उल्हास पाटील, हेमलता पाटील, जिल्हाध्यक्ष संदीप पाटील, अर्जुन भंगाळे, माजी आमदार शिरीष चौधरी, कार्याध्यक्ष राधेश्याम चौधरी, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष देवेंद्र मराठे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हाध्यक्ष संदीप पाटील व हेमलता पाटील यांनी E B M न्यूजला अधिक माहिती दिली.
जिल्हा निवड मंडळाची आज बैठक होती, त्यामध्ये सगळे फ्रंटल सेलचे अध्यक्ष आणि सर्वांसोबत ही मीटिंग झाली. त्यामध्ये रावेरसाठी सात नावांची मागणी झाली, सात लोकांनी उमेदवारी मागितली आणि Jalgaon मध्ये पण सहा लोकांनी उमेदवारी मागितली. सर्वांच्या मुलाखती घेण्यात आलेल्या आहेत, सर्वांचा बायोडाटा घेण्यात आलेला आहे आणि मग ह्या सर्व लोकांच्या ज्या नावांची लिस्ट आहे ती आम्ही प्रदेश काँग्रेसकडे पाठवून मग स्टेट लेवल पार्लमेंटरी कमिटीची मीटिंग होईल आणि त्यानंतर ती नावं फायनल होतील.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने दिलेल्या सूचनेप्रमाणे आज Jalgaon जिल्हा काँग्रेस कमिटीच्या निवड मंडळाची बैठक लोकसभेच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यासाठी आज आयोजित करण्यात आली होती. काँग्रेस भवन येथे ही मुलाखत आज पार पडलेली आहे. निवड मंडळाच्या समोर दोन्ही लोकसभा मतदारसंघातील इच्छुकांनी सविस्तर मुलाखत दिली आहे आणि या सगळ्या मुलाखतींची छाननी करून प्रदेश काँग्रेसकडे शिफारशीसह आम्ही हा अहवाल निवड मंडळामार्फत पाठवणार आहोत. त्याच्यात रावेर लोकसभा मतदारसंघात आठ इच्छुकांनी उमेदवारी मागितली आहे. त्यात डॉक्टर उल्हासदादा पाटील माजी खासदार, त्याच्यानंतर श्री पप्पू छबिलदास पाटील हे तीन नंबर नितीन रमेश चौधरी, चार श्री निळकंठजी फालक माजी आमदार भुसावळ, पाच मारुती नारायण सुरळकर मुक्ताईनगर, सहा शंकर शिवलाल राजपूत जामनेर, त्याचप्रमाणे सात डॉक्टर जगदीश पाटील मुक्ताईनगर, आठवं श्री मुनव्वरजी खान हे भुसावळचे. अशा आठ लोकांनी या ठिकाणी रावेर मतदारसंघासाठी मुलाखती दिल्या आहेत. त्याचप्रमाणे Jalgaon लोकसभा मतदारसंघासाठी प्रोफेसर शिवाजी दौलत पाटील पाचोरा, दोन नंबर प्रोफेसर श्रीमती रजनी विश्राम पाटील Jalgaon, तीन श्री अशोक हरी खलाणे चाळीसगाव, चार नंबर सुलो श्रीमती सुलोचनाताई वाघ अंमळनेर, पाच नंबर श्री धनंजय चव्हाण चाळीसगाव, सहा नंबर श्रीमती ललिताताई पाटील अंमळनेर आणि सात नंबर श्री परवेज पठाण Jalgaon अशा इच्छुकांनी या ठिकाणी मुलाखती दिल्या आहेत. दुपारी एक ते चारपर्यंत हा सगळा निवड प्रक्रिया आज यशस्वीरित्या पार पडलेली आहे.